नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीनंतर 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीनंतर 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव हा का व किती वाढताना दिसणार आहे, याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीनंतर यावर्षी 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित झाला की दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढताना दिसणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे याच्या मागची कारणे कोणती आणि दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढला तर हा बाजारभाव नक्की दिवाळीनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या किरकोळ प्रमाणात सोयाबीनची विक्री होताना दिसत आहे. सध्या सोयाबीनला मिळणारा जो बाजारभाव आहे तो 3,500 ते 4,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, कारण सध्याच्या कंडिशनला सोयाबीनमध्ये मॉइश्चर अधिक आहे. परंतु दिवाळीनंतर बऱ्यापैकी सोयाबीनची आवक वाढताना दिसणार आहे आणि त्याचबरोबर दिवाळीनंतर सोयाबीनमधील मॉइश्चरसुद्धा कमी होणार आहे. जसं जसं सोयाबीनमधील मॉइश्चर कमी होत जाईल तसा तसा बाजारभाव सुधारत जाईल.
म्हणजे दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं? तर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनचा ओलावा हा दिवाळीनंतर कमी होत जाणार आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारत जाणार. ज्यांच्याकडे सोयाबीनचं मॉइश्चर हे त्या ठिकाणी जे महत्त्वाची लेवल आहे 10-11% तिथपर्यंत आलं तर त्या कास्तकार बांधवांना मग दिवाळीनंतर सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो नक्की 4,500 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी मिळू शकतो. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. तर या कारणामुळे आपल्या सर्वांना दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढताना दिसणार आहे. आपल्यासाठी प्रस्तुत केलेला हा व्हिडिओतील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर लाईक करा. सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आभार.